मित्रांनो, यावेळेस आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आणि अ, खामगाव विधानसभा क्षेत्राचे अ, स्थानीय आमदार आकाश फुंडकर आपल्यासोबत उपस्थित आहे. साहेब, अ, आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. अ, सर, काय सांगणार, महाराष्ट्र राज्यामध्ये जे कामगार आहेत त्यांच्या वर्किंग आवर्समध्ये बदल करण्यात आलेला आहे. वर्किंग आवर्स बारा तास करण्यात आला आहे. असा खूप मोठा संभ्रम लोकांमध्ये आहे की बारा ता- का- कामाचे तासा वाढवलेले आहेत. काय नेमकी अ, काय नेमकं निर्णय होता, काय सांगणार?
नाही, खरा प्रॉब्लेम हाच आहे की कामगारांनी हा जो निर्णय हा समजून घेतला पाहिजे. कामाच्या तासांमध्ये आपण लवचिकता आणतोय, आपण कामाचे तास वाढवत नाही आहोत. हा जो निर्णय आहे हा याच्यासाठी घेण्यात आला आहे की आपल्याला माहिती आहे की आज बऱ्याच फॅक्टरीजमध्ये हे पाहण्यात येते की कामगारांकडनं बारा बारा तास काम करून घेण्यात येतात आहे आणि त्यांना त्याचा मोबदला मिळत नाही आहे. आणि सोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये कंपनी झाल्या पाहिजे, आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्योग वाढला पाहिजे, या दृष्टीने हा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जो कार्य कामगारांमध्ये संभ्रम आहे तो असा आहे की आम्ही कामाचे तास बारा तास केले. हा संभ्रम पहिले दूर केला पाहिजे, कारण कामाचे तास आपण कुठे बारा तास केलेले नाही आहे. हे आपत्कालीन स्थितीमध्ये त्यांना करता येणार आहेत. जसं दिवाळीच्या वेळेस जर आपण पाहिलं तर बऱ्याच सेक्टरमध्ये उत्पादन वाढवत असतात आणि उत्पादन वाढवण्यासाठी जास्त कामगारांची आवश्यकता असते. पण नवीन कामगार जर भरले त्यांना ट्रेनिंग देण्याची आवश्यकता असते. त्यामुळे आहे त्याच कामगारांकडनं जास्त काम करून घेता यावं म्हणून आपण हा निर्णय केला आहे. यामध्ये आठवड्याची जी मर्यादा अठ्ठेचाळीस तास ती कोणालाही एक्सीड करता येणार नाही, त्यावर जास्त काम करून घेता येणार नाही. आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या आतच काम करून घ्यावं लागणार आहे. त्यांना जितके दिवस जास्त काम केलं आहे त्याचा दुप्पट मोबदला त्या तासांचा मिळणार आहे. आणि विशेष करून हे करून घेण्यासाठी कामगारांचा लेखी कन्सेंट हा त्या ओनरला घ्यावा लागेल, सरकारची परवानगी घ्यावी लागेल आणि जास्त मोबदला त्यांना द्यावा लागेल. या पद्धतीचा हा निर्णय आहे. त्यामुळे कुठेही याच्यात कामगारांचा अन्याय, कामगारांवर अन्याय होणार नाही.
हा एक चांगला निर्णय आपण काढलेला आहे. आणखी अ, कामगाराच्या बाबतीत कोणकोणते अ, नवीन नवीन उपक्रम आपण आणणार आहात किंवा कोणते कोणते नवीन नवीन नियोजन आपण करून ठेवलेलं आहे, काय नेमकं सांगा विकास?
नाही, आता याच्यामध्ये आपण पाहतोय की आता महाराष्ट्रामध्ये सो सोबतच देशामध्ये जे जुने बत्तीस प्रकारचे वेगवेगळे कायदे होते कामगारांचे, त्यामुळे बऱ्याच गोष्टीचा संभ्रम निर्माण व्हायचा. त्यामुळे आता हे कायदे बदलून नवीन चारच कायदे या देशात आता या भविष्यात अस्तित्वात असतील. या कायद्यांवर आमचं काम चाललं आहे. त्यामध्ये कामगारांच्या ट्रेड युनियनचे आणि सगळ्यांचे विचार घेऊन या कायद्यामध्ये आता बदल होतील. त्यामध्ये एक दोन गोष्टींवर वाद आहेत. दोन कायदे तर सर्व ट्रेड युनियननी मान्य केले आहेत. त्यामुळे सर्व कामगारांच्या भवितव्यासाठी चांगल्या प्रकारचे कायदे आता भविष्यात येणार आहे. सोबतच अनेक सेक्टरमध्ये किमान वेतन जे कामगारांचं होतं, यामध्ये अडुसष्ट शेड्यूल आहेत, त्या शेड्यूलमधल्या कामगारांचं किमान वेतन रिवाईज केल्या जाते. तर ती समिती आजपर्यंत गठीत झाली नव्हती. ही सल्लागार समिती आम्ही गठीत केली आहे. त्यामुळे आता भविष्यात जेवढ्या महाराष्ट्रात कामगारांचे सेक्टर आहेत त्या सर्व कामगारांचं किमान वेतन सुद्धा रिवाईज होणार आहे. त्यांचं किमान वेतन या भविष्यात वाढेल, त्यामुळे लाखो कुटुंबांना, कामगारांच्या कुटुंबांना फायदा होणार आहे. भविष्यात कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देण्यासाठी अधिक काय करता येईल यावर आमचा अभ्यास चालला आहे. आणि ई एस आय सीच्या माध्यमातून सुद्धा कामगारांना कसा लाभ देता येईल, ई पी एफ ओच्या माध्यमातून कसा कामगारांना लाभ देता येईल, त्याच्यामध्ये नवीन पूर्ण योजना काय आणता येईल याबद्दल सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या चर्चा चालल्या आहे. त्यामुळे नवीन येणाऱ्या काळात आपल्याला भरपूर योजना कामगारांसाठी येताना दिसतील.
ई एस आय सीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कामगारांसाठी जे आरोग्य सेवा ई एस आय सी देत होती ती बंद होणार आहे असं लोकांमध्ये मेसेज जात आहे, काय नेमकं?
ई एस आय सी बंद होणारा यातला भाग नाही आहे. आपण जर पाहिलं असेल तर आज महात्मा ज्योतिबा फुले महाराष्ट्र गव्हर्नमेंटची योजना आहे, P M A J Y he central गव्हर्नमेंटची योजना आहे आणि या व्यतिरिक्त कामगारांसाठी ई एस आय सीची योजना चालवल्या जाते. आणि आपण जर पाहिलं तर जेवढी देशभरात पंतप्रधान महोदयांची योजना चालते त्यापेक्षाही जास्त पैसा हा कामगारांच्या ई एस आय सीवर भारतामध्ये खर्च होत असतो. त्यामुळे ह्या कुठेतरी कन्सॉलिडेट करून आपण जर पाहिलं जनरली तर ई एस आय सी जे हॉस्पिटल मोजक्याच ठिकाणी आहेत, बाकी ठिकाणी त्यांना तो लाभ मिळत नाही, एम्पॅनलमेंट दवाखान्यांची केल्या जाते. तर असा विचार करून चांगल्यात चांगले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ई एस आय सीची लाभ मिळाले पाहिजे आणि ही कन्सॉलिडेट करून कुठेतरी सर्व योजना एकत्रितपणे प्रत्येक जिल्ह्यात मिळतील, प्रत्येक तालुक्यात मिळतील या दृष्टीनं काम चाललं आहे. ई एस आय सी बंद होणार नाही आहे, त्यांची ती फॅसिलिटी कोणत्या माध्यमातून दिली पाहिजे यासाठी नाविन्यपूर्ण काय करता येईल यावर अभ्यास चालला आहे.
म्हणजे ई एस आय सी बंद होणार नाही तर त्याचा विस्तार नवीन प्रकारे होणार आहे असं आपण म्हणतात.
हो,
आपण जर कामगाराच्या बाबतीत जर बोलावे, कामगार भरतीच्या बाबतीत जर आपण बोलू तर नेमकं काय दृश्य असणार आहे समोर कामगार भरतीच्या बाबतीत?
तर आपण पाहतोय की आता माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून ईज ऑफ डुईंग बिझनेस ची एक खूप मोठी वाटचाल महाराष्ट्रात सुरू झाली आहे. शंभर दिवसांच्या कृती आराखड्यामध्ये आपण पाहिलं असेल की सर्व जे काम विभाग आहेत सरकारचे त्यांनी काट टाकली आहे आणि आता सर्व विभाग अगदी गतिमान झाले आहे. आता दीडशे दिवसांच्या आराखड्यात आपण पाहतोय की सर्व योजना ज्या सर्व सर्व्हिसेस आहेत त्या सर्व ऑनलाईन होतात आहे. आणि अशाच बाबतीत कामगारांच्या विभागामध्ये जर आपण पाहिलं तर खूप मोठ्या मोठ्या कंपन्या, खूप मोठी मोठी इन्व्हेस्टमेंट आता महाराष्ट्रात येते. त्यामुळे येणाऱ्या वर्ष दीड वर्षात आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात कामगार भरती होताना दिसेल आणि अनेक तरुणांना याच्यात रोजगार मिळणार आहे, लाखो.
असे खूप सारे वेगवेगळे एरियाज आहेत, वेगवेगळे क्षेत्र आहेत जिथे जिथले कामगार जे आहेत ते त्रासलेले असतात, ते आपली गोष्ट समोर आणू शकत नाही किंवा त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांची गोष्ट ऐकू शकत नाही. तर ॲज अ कामगार मंत्री म्हणून आपण अशी कोणती म्हणजे माध्यम आपण आहे का की आपल्याकडे थेट आपल्याकडे जो आपला प्रश्न मांडू शकतो, असं काही आता असं काही उपक्रम का?
मी दर तीन दिवस मुंबईला मंत्रालयात अवेलेबल असतो, नंतर माझ्या मतदारसंघात अवेलेबल असतो. कोणत्याही कामगाराचं जर कुठे ऐकणं ऐकून घेतलं नसेल तर आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून किंवा मला डायरेक्ट फोन करून किंवा आमच्या कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत जर आमच्यापर्यंत जर आपल्या समस्या पोहोचवल्या, निश्चित आम्ही त्या सोडवत असतो.
बनावट माथाडीचा जो सब्जेक्ट होतो तो आपण उचलून धरला आणि बनावट माथाडी जे आहे त्यांना आपण बाहेरचा रस्ता दाखवणार असा आपण संकल्प धरलेला आहे, याबाबत काय सांगणार?
बनावट माथाडी खऱ्या अर्थानं माथाडी चळवळ ही स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून महाराष्ट्रात सुरू झाली. देशात कुठेही नाही असा हा एकदम चांगला कायदा कामगारांसाठी, माथाडी कामगारांसाठी आपल्या महाराष्ट्रात अजून चांगल्या रीतीने चालू आहे. पण आज आपण पाहतो की मोठ्या शहरांमध्ये जे कोणी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, जे म्हणजे आपण त्याला माफिया म्हणू, असे माफिया लोक, गुंड गँगस्टर लोक या माथाडीमध्ये एंट्री करून माथाडींच्या नावावर एक्स्टॉर्शन करताना दिसतात आहे. आणि त्यासाठी आता आपण माथाडी कायद्यामध्ये, सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्यामध्ये गेल्या अधिवेशनात मागच्या आपण त्यामध्ये बदल केला, सुधारणा केली आणि वीस वर्षानंतर या कायद्यामध्ये सुधारणा झाली आहे. आणि आता याचे ज्या एस ओ पीज आता येणार आहेत, या एस ओ पी आल्यानंतर आम्ही जे बनावट माथाडी आढळतील यांच्यावर कडकातली कडक कारवाई आम्ही करणार आहे आणि यांना कुठेही आम्ही सोडणार नाही. कारण या लोकांमुळे माथाडी कामगार बदनाम व्हायला नको, माथाडी चळवळ बदनाम व्हायला नको, हा आमचा प्रयत्न आहे.
चॅनलच्या माध्यमातून जे महाराष्ट्रभरातले कामगार आपल्याला बघत आहेत त्यांना काय एक मोलाचा संदेश आपला असणार आहे?
नाही, मी सर्व कामगारांना हेच सांगू इच्छितो की कामगारांमुळे खरं तर महाराष्ट्र राज्य हे अग्रेसर आहे सर्व क्षेत्रांमध्ये. कामगार मेहनत करतो, कामगारमुळे इंडस्ट्री या आपल्या राज्यामध्ये टिकलेली आहे. मी सर्व कामगारांना एवढंच सांगणार आहे की आपल्यावर जर काही अन्याय शोषण आपलं होत असेल तर निश्चित आपण आमच्यापर्यंत पोहोचा. पण या राज्यातली जी इंडस्ट्री आहे ही टिकवण्यासाठी आपण आम्हाला सर्वांना मदत करा. शेवटी आपलं कुटुंब, आपला परिवार हा या इंडस्ट्रीच्या भरोश्यावर आहे आणि इंडस्ट्री आपल्या भरोश्यावर आहे. हे एकमेकांवर जो आपल्या दोघांचा विश्वास हा परस्पर टिकवा आणि या महाराष्ट्राची प्रगती अधिकाधिक आपल्या माध्यमातून घडवून आणा.
फुंडकर साहेब, हा तर झाला विषय महाराष्ट्र राज्याच्या कामगारांच्या बाबतीत. आता आपण आपल्या विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत बोलूया. खामगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आमदार या अगोदर आहात, आता पण आहात. काय नेमका विकास चा आराखडा आपण मांडलेला आहे आणि कोणकोणते विकास कार्य आतापर्यंत खामगाव विधानसभा क्षेत्राकरता करण्यात आले आहे?
खामगाव मतदारसंघ जर आपण पाहिला असेल तर एक आवर्षणग्रस्त तालुका हा खामगाव होता आणि या भागामध्ये कधीच पावसाचं फार असं आगमन होत नव्हतं. आमच्या भागात मोठे प्रकल्प सुद्धा नव्हते. पण जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आम्ही खामगावमध्ये एक प्रकारे जलक्रांतीच घडवून आणली. आदरणीय देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातून हजारो बंधारे आम्ही निर्माण केले आणि सन्मान्य गडकरी साहेबांना आम्ही त्या काळात एक योजना दिली होती की सर्व नदी नाल्यांची आपण जर एक्सकॅव्हेशन केलं आणि ती भरती जर आपण रोडवर टाकली तर आपल्याला आयता भरती मिळेल आणि यांचं एक्सकॅव्हेशन सुद्धा होईल. तर ती गडकरी साहेबांनी मान्य केली आणि आज गडकरी साहेबांचा बुलढाणा पॅटर्न जो अख्ख्या देशभर गाजतोय, तर त्या बुलढाणा पॅटर्नचं पंच्याण्णव टक्के काम हे खामगाव मतदारसंघात झालेलं आहे. आणि आज त्याची उत्पत्ती अशी आहे की आमच्या खामगाव मतदारसंघातली जी वॉटर लेवल आहे ती एक विक्रमी पद्धतीने खूप त्यामध्ये वाढ झाली. आमच्या भागातलं इरिगेशन वाढ झाली. आमच्या भागात पहिले एक पीक घेतलं जात होतं, आता तीन तीन पिकं म्हणजे उन्हाळी, आपलं पावसाळी, हिवाळी आणि आता उन्हाळी सुद्धा पीक आमच्या भागात बऱ्याच क्षेत्रात सुरू झालेलं आहे. आमच्या भागातलं रोडचं जे नेटवर्क होतं ते अत्यंत खराब होतं. आज खामगाव मतदारसंघात शंभर टक्के रोड कनेक्टिव्हिटी अगदी चांगल्या प्रतीची झालेली आहे. येणाऱ्या काळात आमच्या खामगावचं एम I D सीचं एक्सपान्शन आम्ही करतो आहे. सोबतच जिगाव प्रकल्प जो आता बनतो आहे यामध्ये खामगावच्या तेहतीस टक्के जमिनीवर आम्ही आता पी डी एमद्वारे पाणी पुरवणार आहे आणि शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर पाईपलाईनचं कनेक्शन मिळेल आणि आता शंभर टक्के शेती ती इरिगेटेड होणार आहे. आणि हेच उरलेला जो भाग आहे तो उर्वरित प्रकल्पांमधून आणि वैनगंगा नळगंगा प्रकल्पातून आम्ही कव्हर करणार आहे. आणि आमचा असा मानस आहे की खामगाव परिसर हा मतदारसंघ शंभर टक्के इरिगेशन झालं पाहिजे आणि आमचा शेतकरी सुखावला पाहिजे, कारण शेतकरीच हा जगाचा पोशिंदा असतो. शेतकरी जगला तर आपलं जग टिकते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी लागणारे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जेवढे आहेत ते आम्ही आता आमच्या खामगाव मतदारसंघात तयार करतो आहे.
रोजगाराच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपल्याला जवळ लागून पारस पॉवर प्लांट आहे, तर आपल्या इथे पॉवर प्लांट सारखी कोणती म्हणजे योजना होणार आहे का किंवा आणखी रोजगाराच्या बाबतीत काही इंडस्ट्री काही एक्सपान्शन?
नाही, आता जनरली आपण पाहिलं तर इंडस्ट्रीला दोन तीन गोष्टी आवश्यक असतात. ते म्हणजे रोड कनेक्टिव्हिटी. रोड कनेक्टिव्हिटीच्यासाठी की त्यांचा येणारा कच्चा माल आणि फर्निश झालेला फिनिश झालेलं जे गुड असते, तयार झालेला माल, त्याच्या बाजारपेठेसाठी त्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी किंवा मोठ्या बाजारपेठेपर्यंत जायसाठी कनेक्टिव्हिटी आवश्यक असते. आमच्या भागामध्ये रोडची कनेक्टिव्हिटी आम्ही आता पूर्ण केली. विजेचा जो प्रश्न होता तोही आता आम्ही संपवत आलो आहे. आणि मेजर प्रॉब्लेम होता पाण्याचा. कोणत्या इंडस्ट्रीला पाणी खूप लागतं. तर आता जिगावमध्ये आम्ही आरक्षण पूर्ण करतो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या तिन्ही चारी गोष्टी कंप्लीट झाल्या की निश्चित आम्ही ॲग्रोबेस इंडस्ट्री खामगावच्या एम I D सीत आली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
फुंडकर साहेब, आपण आमदार होता तेव्हापर्यंत आपण खामगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व जे कामं आहेत ते पुरेपूर केल्यास आपल्या दीर्घदृष्टीने खूप चांगला विकास तिथला झाला आहे. आपण मंत्री झाले त्यानंतर आपल्या विधानसभा क्षेत्रातील लोकांची अपेक्षा आहेत ते आपल्याकडून खूप जास्त वाढल्या आहेत. काय एक मोलाचा संदेश आपल्या विधानसभा क्षेत्राच्या मतदार?
असणार?
हे माझ्या विधानसभा मतदारसंघातील लोकांना पहिले तर धन्यवाद देणार आहे की त्यांच्यामुळेच मी मंत्री झालो आहे. आणि साहजिक असते की आपला आमदार मंत्री झाल्यानंतर त्यांच्या अपेक्षा वाढत असतात, पण त्यांना ही कल्पना आहे की आजपर्यंत माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला जे जे काही मागितलं मी ते पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि भविष्यातही त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी मी धावपळ करत राहील, प्रयत्न करत राहील, एवढाच संदेश.